नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता निरूपाला चांगलं सुनावलेलं असतं, त्यामुळे आता निरूपाच्या तोंडाचा पट्टा तर चालूच झालेला असतो. हॉलमध्ये सगळेजण जमा झालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणत असते, त्या फुलवालीची एवढी हिंमत, माझ्यावर तोंडवर करून एवढं समद बोलून ही निघून कशी जाऊ शकते? नाही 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 नाही, हिला लात मारून बाहेर काढलं ना तर नावाची निरूपा नाही, तिला तिची लायकी दाखवावीच लागेल. असे आता निरूपा बडबड करत असतानाच आता दरवाज्यातनं सत्या आणि आजी आलेले असतात. आता सत्या आणि आजीला बघताच निरूपा घाबरते. अरे बापरे, आता हे दोघे जण आले आणि या मीराने जर समद खरं खरं सांगितलं तर माझं काही खरं नाही. त्याच वेळेस लगेच सत्या निरूपाकडे समद्यांकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय झालंय घरात, काय झालंय आम्ही गेल्यानंतर? तेव्हा कोणीही काहीच बोलत नाही. तेव्हा लगेच सत्या ओरडतच म्हणू लागतो, निरूपा मी विचारायलोय काय झालंय घरात? त्याच वेळेस आता निरूपा गप्प असते. तेव्हा सुधाकर भाऊही आता सत्यजितकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप अरे काय झालंय आम्ही गेल्यानंतर? अरे तू तरी सांग, सगळे असे गप्प काय आहेत आणि धूमकेतू कुठे? आता सत्या लगेच जोरजोरात धूमकेतूला आवाज देऊ लागतो. तेवढ्यात लगेच मीरा आता आजीचे जे दागिने असतात ना ते हातात घेऊन इथे बाहेर हॉलमध्ये आलेली असते. आता मात्र धूमकेतूचा चेहरा एवढा सुजलेला, लाल झालेला आणि धूमकेतू रडते हे बघून सत्याला मात्र धक्का बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, तुझा चेहरा असा का झालाय धूमकेतू? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच झालं नाही. थोडं जरी काही झालं तरी या तुझ्या मीराला सवयच आहे भोकाडपासून रडायची. त्यामुळे ती जेव्हापासनं या घरात आली ना तेव्हापासून आपलं घरच असं नरकपटी झालं आहे. आता आजीला मात्र राग येतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा अगं बोलायचं काही भान वगैरे आहे की नाही तुला? उगाच काहीतरी बोलते. अगं तोंड आहे की गटार तुझं? देवाने तोंड दिलंय ना म्हणून जरा त्या देवाला तरी घाबर बोलायला. आता मात्र निरूपा गप्प बसते. त्याच वेळेस सत्यम लागतो, बाप अरे काय झालंय धूमकेतूला? अरे धूमकेतूच्या डोळ्यातनं असं पाणी का? कोणीतरी सांगा ना मला काय झालंय? कोणीही काही सांगत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, काहीच घडलेलं नाहीये. तेव्हा लगेच आता मीरा निरूपाजवळ येते आणि निरूपासमोर लगेच ते दागिने धरते आणि म्हणू लागते, हे घ्या, हे आजीने मला दिलेल्या दागिन्यातले अर्धे दागिने आहेत आणि उरलेले जे मी दागिने गहाण टाकलेत ना तेही लवकरात लवकर सोडून मी तुमच्या हवाली करणार. हे घ्या, तुम्हाला दागिने हवेत ना, घ्या मग, घ्या तुम्हाला दागिने घ्या ना. आता निरूपा मात्र लगेच आजी आणि सत्याकडे बघू लागते. आता बापरे, हे दोघे मला काही बोलतील का याची तिला भीती वाटू लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, घ्या ना, सासूबाई मला नको यावं, उगाच दागिने देते, मी काहीच म्हटले नाही. तेव्हा लगेच आता निरूपाचा हात हातात घेऊन मीरा लगेच ती दागिन्यांची पोटली आता निरूपाच्या हातात टेकवते आणि मला लागते ना मला तुमचे दागिने हवेत ना आजीने दिलेले, मला कुठल्याही दागिन्यांची गरज नाही आहे. तेव्हा सत्या लगेच धूमकेतूजवळ येतो आणि मला लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, का रडतेस तू, धूमकेतू सांग ना काय झालंय. आता निरूपा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा रडतच म्हणू लागते, काय सांगू आणि कुठपर्यंत सांगू, कधीचं सांगू, केव्हाचं सांगू, रोज आपल्या घरात तेच घडतंय आणि आजही तेच घडलं. दरवेळेस मला माझ्या आईवडिलांविषयी सुनावलं जातं, दरवेळेस माझे आईबाप किती गरीब आहे, मी कशी भिकाऱ्या घरची ना हे सुनावलं जातं. फक्त शब्द वेगवेगळे असतात पण नेहमी तेच बोललं जातं. आता मात्र मीरा रडत असते, सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता निरूपा बोलू लागते, फुलवाली मी खोटं काय बी बोलले नाही हं. जे खरं होतं ना तेच बोलले, उगाच एवढा राग येऊन देऊ नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, निरूपा तू गप्प बैसा, तुला दागिने भेटलेत ना मग गप्प बैस, धूमकेतू सांगायली ना, धूमकेतू सांग काय झाले नेमकं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय आणि कसं सांगू, दरवेळेस माझ्या आईबापांना नावं ठेवली जातात, कारण मी गरीब घरचे ना आणि त्यांच्या दोन सुना त्या श्रीमंत घरच्या आहेत म्हणून त्या चांगल्या, त्यांनी सोनं नाणं आणलंय ना, मी येताना रिकाम्या हाती आले म्हणून मला नेहमी टोमणे आणि सतत माझ्या आईवडिलांचा उद्धार केला जातो. काय बोलल्या या सांगू. तेव्हा निरूपा लगेच म्हणू लागते, ए मीरा मी जे बोलले ते खरं होतं, खोटं काय बी नव्हतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो खोटं नव्हतं म्हणजे माझे दादा मुद्दामहून बाबांच्या ट्रेनखाली आले हे खोटं नव्हतं. माझ्या बाबांनी माझं लग्न या घरात व्हावं म्हणून बाबांच्या ट्रेनखाली येण्याचा निर्णय घेतला हे खोटं नव्हतं. आणि माझ्या आईने बाबांना आपल्या बाबांना फूस लावून हे लग्न करायला सांगितलं हे खोटं नव्हतं. सांगा ना काय खोटं होतं, काय खरं होतं तुम्हाला माहिती आहे ना, सांगा ना. आणि ते पण बाहेरच्या लोकांसमोर, चार चौघांसमोर तुम्ही मला हे का सुनावलं, का रियाच्या आईवडिलांसमोर हे समद उकरून काढलं? मी गरीब घरची म्हणून मला भिकारी म्हणायचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे. आता मात्र निरूपाची तर बोलती बंदच झालेली असते, कारण आता मीरा खूपच भडकलेली असते, कारण या निरूपाने तिच्या स्वाभिमानाला ठेच पोचवलेली असते ना. आता मीराला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, निरूपा म्हणजे त्या बाहेरच्या लोकांसमोर तू धूमकेतूला नको नको ते बोलली, तुझी सुट्टी नाही या निरूपा. तेव्हा लगेच आता मीरा सत्याचा हात पकडते आणि त्याला थांबवते, नाही थांबा, असं काही करू नका, दरवेळेस तीच भांडण तंटे करायचा गरजच नाही आहे, कारण इथून पुढे मी आता माझ्या आई वडिलांविषयी एक शब्दही कुणाचा ऐकून घेणार नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं तुला तुझे दागिने कुणालाही द्यायची गरज नाही आहे, अगं हे दागिने बापाच्या आणि आजीच्या कष्टाने बनवलेले आहेत, त्यामुळे हे निरूपाला का देते तू, ते तुझ्याजवळ ठेव की. तेव्हा आजी म्हणू लागते, हो सत्या, कुणाला बी नाही, या निरूपाला सुद्धा द्यायची गरज नाही आहे, कारण ते दागिने मी स्वतः मीराला दिलेत. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी, मला नकोय ते दागिने. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मीरा, अगं ते मी तुला दिलेले दागिने, ते तुझं स्त्रीधन आहे आणि ते तू निरूपाला नाही देऊ शकत. तेव्हा मीरा म्हणू लागते, नकोय आजी, मला कुठलेच दागिने नकोय. दरवेळेस तेच सुनावलं जातं, आम्हीच दागिने घातले, आम्हीच हे केलं, हिच्या घरचं काहीच नाही. त्यामुळे आता मला यांचा एकही दागिना नको. यांना हे दागिने दिलेत ना, अजून मी उरलेले ते अर्धे दागिने लवकरात लवकर सोडवेन आणि तेही यांच्या हातात टेकवेन. पण इथून पुढे माझ्या आईवडिलांविषयी मी एक शब्दही कुणाचा ऐकून घेणार नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, बघा बघा सासूबाई, तुमची नातसून कशी तोंडवर करून माझ्याशी बोलते. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बाईस निरूपा, अगं हे सगळं तू बोलली तिला, म्हणून तिच्या स्वाभिमानाला ठेस लागली आणि आता बाद झालं निरूपा, अगं किती त्रास देशील मीराला, एवढं निर्दयी वागायला तुला लाज वाटत नाही निरूपा. आता मात्र निरूपा रागानेच मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे निरूपा, मग या दागिन्यांसाठी तू धूमकेतूला एवढं दुखावलं, निरूपा तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, मी कुठे दागिने सांगितले होते, तिनंच तोऱ्या तोऱ्यात माझ्याकडे आणून दिले आणि ते पण अर्धेच आहे, तसेही अर्धे तिने विकलेच आहेत ना, म्हणून राहिलेले दिलेत माझ्याकडे आणून. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना ते दागिनेही मी लवकरच तुम्हाला आणून देईल, आता तुमचा एकही दागिना माझ्याकडे नाही आहे, समदे दागिने तुम्हाला परत केलेत मी आणि मला या दागिन्यांची हौसही नाही आहे. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो समदे दिलेत, पुन्हा खोटं, पुन्हा खोटं बोलते तू फुलवाली. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय खोटं, काय खोटं आहे, माझ्याकडे जे दागिने होते ना ते समदे आणून दिलेत मी, मला नको आहे तुमचे दागिने. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो मग तुला लग्नात जे मंगळसूत्र घातलं ते कुठे, ते तर नाही दिलं आणून. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, निरूपा काय बोलायली, म्हणजे मीराच्या गळ्यातलं मंगळसूत्र मागायली. आजी मात्र रागानेच आता निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, ठीक आहे, तुम्हाला ते मंगळसूत्र हवं आहे ना, मग द्यायला मी तयार आहे. आता लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, देवासमोर एक काळा धागा ठेवलाय, तो घेऊन या. आता सत्या लगेच इथे देवासमोर येतो, देवाला हात जोडतो. आता देवाचा नमस्कार करताच आता सत्या देवासमोरचा तो काळा धागा उचलतो आणि आपल्या कपाळावरती लावतो आणि लगेच आता इथे धूमकेतूजवळ येतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा, हा काळा धागा तुम्ही मंगळसूत्र म्हणून माझ्या गळ्यात बांधाल? आता मात्र लगेच सत्या हो म्हणू लागतो. त्याच वेळेस आता मीरा लगेच तो काळा धागा सत्याच्या हातात देते. सत्या लगेच आता मंगळसूत्र म्हणून तो काळा धागा धूमकेतूच्या गळ्यात बांधतो. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूला खुणावत म्हणू लागतो, ते मंगळसूत्र काढ आणि निरूपाच्या हातात टेकव. आता मीरा लगेच ते मंगळसूत्र काढते. तेव्हा लगेच आता निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, म्हटले मी खरं आणि या फुलवालीने तर लगेच मंगळसूत्र काढून दिलं. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, मीरा अगं काय करतेस तू? अगं या निरूपाला ना डोसकं आहे ना तिच्या मनात कुणाचा आदर आहे, तिचं काय बी ऐकू नको. उगाच ती बोलली म्हणून तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढू नको मीरा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही आजी, यांनी माझ्या गळ्यात काळा धागा घातलाय ना, हेच माझं मंगळसूत्र आहे, मला यांनी केलेल्या मंगळसूत्राची गरज नाही आहे. असे म्हणून आता मीरा पुन्हा निरूपाजवळ येते आणि मग ते, सासूबाई हे घ्या तुम्ही मला लग्नात घातलेलं मंगळसूत्र, आता तुमचा एकही दागिना माझ्याकडे नाही आहे. आता निरूपा लगेच रागाने मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा आता हिसकावून निरूपाचा हात हातात घेते आणि तिच्या हातात ते मंगळसूत्र टेकवते आणि म्हणू लागते, मला तुमच्या एकाही दागिन्यांची गरज नाही आहे, कारण माझा खरा दागिना माझा नवरा आहे आणि तो माझ्या बरोबर आहे. आता मात्र सत्याला खूपच बरं वाटतं, कारण धूमकेतू आपली बाजू घेते, आपल्याशी एवढं प्रेम करते, हे बघून सत्याला मात्र खूपच बरं वाटतं. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा अगं या बाईला वेड लागलंय, तिचं काय ऐकतेस तू? हे बघ मीरा, बिना मंगळसूत्राची अशी धाग्यावरती कशी राहू शकतेस तू? नाही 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 मीरा, ते मंगळसूत्र नको देऊ, ऐक. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, मला नकोय ते मंगळसूत्र, माझ्यासाठी हा काळा धागाच माझं मंगळसूत्र आहे. अहो ते सोन्याचं जरी नसलं तरी ते माझ्या नवऱ्याने माझ्या गळ्यात घातलं आहे आणि माझा नवरा माझ्यासोबत असताना मला कशाचीही भीती नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा पण गळ्यात मंगळसूत्र पाहिजे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, एखाद्या गरीब माणसाकडनं जर त्याचं समद काढून घेतलं ना तर त्याचा स्वाभिमान त्याच्याकडे उरलेला असतो आणि आज जर मी हे मंगळसूत्र दिलं नाही ना तर आज माझा स्वाभिमान मोडून जाईल आणि मला लाचार होऊन इतरांची सतत बोलणी टोमणी ऐकून घ्यावी लागतील. त्यामुळे नाही बाबा, मी माझा स्वाभिमान नाही सोडू शकत, मला माझा स्वाभिमान जपायचा आहे, माझाही आणि माझ्या दादांचाही. त्यामुळे मी आज कुणासमोरही लाचार होणार नाही. माझ्यासाठी माझा हा काळा धागाच माझं मंगळसूत्र असेल. तेव्हा सुधाकर भाऊ काय बोलणार तेच आजी म्हणू लागते, सुधा अरे मीरा जे काही करते ते अगदी बरोबर आहे. अरे एखाद्या बाईचा जर आत्मविश्वासाला कोणी ठेच लावली ना तर ती बाई कुठल्या थराला जाऊ शकते ना, हे मला चांगलंच माहिती आहे. आणि आज निरूपाने मीराच्या आत्मविश्वासाला ठेच पोचवली. त्यामुळे निरूपा आज तुझी लायकी तुला समजली ना, आता घे ते मंगळसूत्र. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो मी तर असं सहज बोलून गेले, माझ्या मनात तसं काही नव्हतं, हे मी मंगळसूत्र नको आहे मला. ए मीरा हे घे तुझं मंगळसूत्र आणि घाल गळ्यात. तेव्हा मीरा तोऱ्यातच निरूपाला म्हणू लागते, गरज नाही आहे मला तुमच्या त्या सोन्याच्या मंगळसूत्राची, कारण माझ्या नवऱ्याने घातलेला काळा दोरा माझ्यासाठी सोन्यापेक्षाही जास्त आहे.
कारण या दागिन्यांची मुळात हौसही नाही आणि मला त्याची गरजही नाही, कारण माझा नवरा हा माझा सगळ्यात मोठा अनमोल दागिना आहे. आता मात्र पंकज देविका तर मीराकडेच बघू लागतात. रिया आणि रवीला मात्र खूपच बरं वाटतं. आज सत्यादादा आणि मीरा सोबत आहे आणि सत्यादादांनी मीराची साथ दिली हे बघून आता रिया आणि रवीलाही खूपच भारी वाटतं. त्याच वेळेस निरूपाला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मीरा आज तू जे काही केलंय ते अगदी बरोबर आहे. आज या निरूपाला तू तिची लायकी दाखवली. निरूपा घे तुझे समदे दागिने. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, आजी कारण यांच्या दोन श्रीमंत घरच्या सुना आहेत ना, आणि मी काय गरीब घरची, मी रिकाम्या हाती आली होती ना, आणि यांनीच मला हे सगळं सोनं नाणं घातलं होतं, त्यामुळे आता मी यांचं सोनं नाणं यांना परत केलं आहे. आता यांचं माझ्याकडे काहीच उरलं नाही. आणि आजी तुम्हाला सांगते, यांच्या दोन घरच्या श्रीमंत सुना त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यासाठी खूप पैसे, खूप दागिने सगळं काही कमवून ठेवलं असेल, पण माझ्या दादांनी माझ्यासाठी पुण्याई कमवून ठेवली, त्यामुळे ते पुण्य मला सतत कामं येणार, कारण माझ्याबरोबर माझा देव असणार आहे. माझ्या दादांच्या पुण्याईमुळे देव माझं कधीही वाईट करू शकत नाही. आणि हे मंगळसूत्र म्हणजेच माझा काळा धागा आहे, आणि मग माझा नवरा सोबत असताना माझं पुण्य कामं येईल ना. मग माझ्या दादांनी जे पुण्य केलं आहे ना, त्या पुण्यामुळे देव कधीही माझ्या नवऱ्याला आणि मला काहीही होऊ देणार नाही. त्यामुळे सासूबाईंचं हे मंगळसूत्र त्यांच्याकडेच असू द्या. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, वा मीरा, आज मला तुझं बोलणं पटलं. खरंच मीरा, तू आज जे काय वागली ना ते अगदी बरोबर आहे. आता मी तुझ्याबरोबर आहे, कारण मला माहिती आहे ना माझी मीरा कधीही चुकू शकत नाही. आता मात्र निरूपाला राग येतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सासूबाई बघा बघा कशी तोऱ्यात बोलते ते. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बैस निरूपा, अगं तुझ्या गटार तोंडातनं काय बोलायचं काय नाही याची अक्कलसुद्धा नाही आहे साधी तुला. सुनाच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेताना तुला लाज वाटली नाही? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी मला खरं तर मंगळसूत्राची गरजच नाही आहे. हा काळा धागा म्हणजे माझ्यापेक्षा सोन्यापेक्षाही अनमोल आहे. आता सत्या मात्र प्रेमानेच धूमकेतूकडे बघू लागतो आणि चुटकी वाजवतच निरूपाला म्हणू लागतो, निरूपा भेटले ना तुला तुझे समदे दागिने, आता तुझा एक दागिनाही धूमकेतूकडे शिल्लक राहिलेला नाही आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, येत्या दसऱ्यापर्यंत या सत्याने नाही त्याच्या धूमकेतूला सोन्याने मडवलं ना तर नाव सत्या लावणार नाही. आता मात्र सत्याला धक्काच बसतो. तेव्हा देविकाही पंकजला खुणवते, बघ बघ हा सत्या काय बोलतोय ते. त्याच वेळेस आता लगेच मीरा म्हणू लागते, आणि हो इथून पुढे मी माझ्या गळ्यात तोच दागिना घालणार जो दागिना माझा नवरा माझ्यासाठी आणेल. तोपर्यंत हा काळा दोराच माझा दागिना असेल. आता मात्र लगेच निरूपाजवळ मीरा येते आणि मला लागते, सासूबाई, आणि आता इथून पुढे माझ्या आई वडिलांबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही, कारण मी आता कुणापुढेही लाचार नाही आहे. कुणाचा एक फुटका दागिनासुद्धा माझ्याकडे नाही आहे. त्यामुळे इथून पुढे माझ्या आई वडिलांविषयी जर कोणी बोललं तर मी ते अजिबात सहन करणार नाही. मग ते कोण बी असू दे, त्याला तिथेच त्याची लायकी दाखवणार. आता मात्र मीराने निरूपाची तर बोलतीच बंद केलेली असते. सगळ्यांसमोर चांगलं खडसावून आता निरूपाचा बेत बघितलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा रूममध्ये जाते आणि रडत असते. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू, अगं आज तू जे केले ना ते मला अगदी आवडले. खरंच धूमकेतू, आज त्या निरूपाच्या नाकावर टिचून तू तिला तिचे दागिने परत दिले, हे मला खूप आवडले. आणि मग असं रडत का बसायचं धूमकेतू? हे बघ धूमकेतू, ही वेळ रडत बसायची नाही आहे. त्या निरूपाच्या नाकावर टिचून तुला तुझा संसार करायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेव धूमकेतू, तू जे केलं आहे ना ते अगदी योग्य आहे आणि हा तुझा नवरा सत्या कायम तुझ्या सोबत असणार आहे. आता मात्र मीरा लगेच पटकन सत्याला घट्ट मिठी मारते आणि रडू लागते. सत्याही आता धूमकेतूला शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेस आता इकडे आजी हॉलमध्ये बसलेली असते. सत्या आता बाहेर आजीकडे येतो. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या, या निरूपाचं आता खूप झाला, आता आती झालं, पाणी आता डोक्यावरनं फिरायला लागलं. तिने मीराला जो काही त्रास दिलाय ना त्याची शिक्षा तिला व्हायलाच पाहिजे. तिच्या पापाचा घडा भरलाय सत्या आणि तो आता फोडायलाच पाहिजे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना आजे, मग आपल्याला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या, आता वेळ झाली, तुला तुझी सत्यागिरी दाखवावीच लागेल आणि त्या निरूपाच्या पापाचा घडा फोडावाच लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना आजे, मग दाखवू ना माझी सत्यागिरी, मग मी सांगतोय तसं कर. आता लगेच सत्या आजीच्या कानात काहीतरी प्लॅनविषयी बोलू लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे सत्या, तू म्हणतोय ना मी तसंच करणार. त्याच वेळेस आजी जोरजोरात निरूपाला आवाज देऊ लागते. निरूपा आता धावतच रूममधनं बाहेर येते आणि म्हणू लागते, सासूबाई आले आले, एवढं कशाला ओरडताय, मी येतच होते. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, निरूपा चल पटकन, तुझ्याकडे जेवढे समदे दागिने आहेत ना ते माझ्याकडे घेऊन ये आणि तुझी ती श्रीमंत घरची सून देविका तिच्याकडे पण जे काही दागिने आहेत ना ते समदे इथे आणायला सांग. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. आता सत्या आणि आजी मिळून सत्यागिरी वापरून आता निरूपाची कशी जिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.